नमस्कार, मी शरद पाटील, जिल्हा संसाधन व्यक्ती, कृषी विभाग. आपण निंबळक येथील रहिवासी असलेले आदरणीय शशिकांतजी पाटील साहेबांना पशुखाद्य प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या योजनेच्या माध्यमातून पशुखाद्य तसेच कोंबडी खाद्य तयार करण्याचे मशिनरी उपलब्ध करून दिलेले आहेत. सदर योजनेचा लाभ दिलेला आहे. या योजनेचा उद्देश हा आहे की शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे व शेतकऱ्याचे उत्पन्न कशा पद्धतीने दुप्पट करता येईल व त्यांना आत्मनिर्भर बनण्यासाठी शासनाचं जे सहकार्य आहे ते त्यांना मिळालेलं आहे. सदर योजनेच्या माध्यमातून त्यांना पस्तीस टक्के सबसिडी मंजूर असून अशा प्रकारच्या विविध योजना ज्या आहेत त्या योजनेचा एकच उद्देश आहे की शेतकऱ्याचे उत्पन्न कशा पद्धतीने दुप्पट करता येईल, शेतकऱ्यांना आत्मनिर्भर करता येईल. आपल्याकडे पापड उद्योग असेल, मसाले उद्योग असतील, बेकरी युनिट असेल, पुन्हा चिंच पावडर असेल, विविध प्रकारचे कृषीवर पूरक कृषीपूरक उद्योग असतील, खवा बनवण्याचा उद्योग असेल, पनीरचा उद्योग असेल, पापड असेल, लोणचे असेल, गव्हाचा आटा असेल, ज्वारी क्लिनिंग ग्रेडिंग असेल, सर्व प्रकारच्या ज्या अशा ज्या वेगवेगळे छोटे छोटे उद्योग आहेत त्या योजनेच्या माध्यमातून शासनाचे आपल्याला शेतकरी बांधवांना नक्कीच सहकार्य लाभेल. यासाठी माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी छप्पन अठ्ठेचाळीस. धन्यवाद. शूटिंग या मशीनचं.
याच्यामधून तयार झालेलं खाद्य बाहेर पडतं.
लाईट आली का?
सिंगल फेज आहे.